रविंद्रनाथ बाळू पाटील यांनी अनोखे असे आत्मक्लेश आंदोलन केलंय. महाराज आम्हाला माफ करा असं म्हणत लोटांगण घालत शासनाचा निषेध केलाय. मालवण राजकोट किल्ल्यावर अप्रिय घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. या घटनेच्या निषेधार्थ रविंद्रनाथ बाळू पाटील यांनी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आत्मक्लेश आंदोलन केलंय. HDFC बँकेसमोर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लोळत जाऊन आंदोलन केलंय. यावेळी कान धरून 21 उठाबशा काढण्यात येऊन अर्धा तास ध्यानस्थ होऊन महाराजांवरील आदर व्यक्त करून माफी मागण्यात आली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, नरेश गावंड, रवींद्र बाळू पाटील, जीवन पाटील, प्रवीण पाटील, योगेश पाटील, तुकाराम म्हात्रे, भगवान पाटील, सुहास पाटील, वैशाली समेळ, नरेश सोनवणे, असाद अली आखवारे आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. आपण 500 रुपयांना भुलतो, लाडक्या योजनांच्या आहारी जातो, मग राज्यकर्ते पैशातून सत्ता आणि सत्तेतून दाम दुप्पट पैसा कमावतात. रस्ते गटारातून भ्रष्टाचार महाराजांच्या पुतळ्याच्या पर्यंत पोहोचला. युगपुरुष देवतांची एक प्रकारे झालेली ही मानहानी सहन होत नाही. या सिस्टीमला आपण जबाबदार असून याची जाणीव ठेवून त्याची शिक्षा म्हणून रविंद्रनाथ बाळू पाटील यांनी हे आत्मक्लेश आंदोलन करून छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली आहे. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील यांनी बोलताना सांगितलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
आज जे आपण आत्मक्लेश केलेले आहात, आज लोटांगण घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे येऊन आपण सर्वांनी माफी मागितलेली आहात, काय सांगाल याबाबत?
आपला महाराष्ट्र जो आहे तो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीमध्ये महाराज विरुद्ध होते, म्हणजे आपल्या आया बहिणींची आबरू असेल, मुलींची आबरू असेल, तर आपण नुसतीच आबरू नाही तर त्यांचे मुर्दे जाताना आपण पाहिलेले आहे. तरीसुद्धा राज्यकर्ते असे म्हणतायत की याचं राजकारण करू नये. आणि आता तर भ्रष्टाचार जो इतका बोकाळलेला आहे की पहिल्यांदा पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, दामदुप्पट पैसा कमवून परत सत्तेवर यायचं. पण गटारं आणि रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार समजू शकतो, परंतु आता माझ्या महाराजांपर्यंत हा भ्रष्टाचार आलेला आहे आणि त्याचीच परिणिती आपण पाहिलेलं की शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याचे धड वगैरे काही अवयव वेगवेगळे झाले, हे मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ही जी व्यवस्था आहे, ही जी सिस्टीम आहे, हे जे राज्यकर्ते आहेत यांना आणण्यासाठी कुठे ना कुठे आम्हीच जबाबदार आहोत. आणि म्हणूनच महाराजांची माफी मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून मी लोटांगण घातलेलं आहे महाराजांसमोर, मी उठाबशा काढलेल्या आहेत की महाराज मला माफ करा, का ते हे जे हलकट राजकारणी आहेत त्यांना आम्हीच निवडून दिलेले आहेत. आता सुद्धा म्हणतात पुतळ्याचं राजकारण करू नये. आम्ही करायचं काय, काय करायचं? आणि त्याच्यासाठी मी स्वतःला शिक्षा करून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. माझे मित्रपरिवार आहेत, संघटित लोक आहेत, त्यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी खरोखरच महाराजांच्या अगदी मनापासून, कारण माझ्या डोळ्यात पाणी येते, अंगावर रोंगटे खडे होतात की हे असले राज्यकर्ते की ज्यांना त्याची लाजसुद्धा वाटत नाही, जे कोणी भेटी द्यायला जातात त्यांनासुद्धा तिथे विरोध करताना आपण बघतो. तर मी आत्मक्लेश केलेला आहे, महाराजांची या ठिकाणी माफी मागितलेली आहे.
मालवण कोट या ठिकाणी म्हणजे राजकोट मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बनवलेला होता, संबंधित मिंदे सरकारच्या ठेकेदारामार्फत, आणि तो 8च महिन्यामध्ये पडलेला आहे. शिवाजी महाराज हे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे अखंड दैवत. आज त्यामुळे करोडो जनतेला क्लेश झालेला आहे, म्हणजे दुःख झालेलं आहे. तर आम्ही ज्या देवत्याला म्हणजे शिवाजी महाराजांना देवता मानतो, अशांचा जर पुतळा, असा जर पुतळा महाराष्ट्र सरकारच्या ठेकेदारामार्फत जर का पडत असेल आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होत असेल तर ते निंदनीय आहे. कालच त्या ठिकाणी शिवसेनेचे युवा नेते आदित्य साहेब ठाकरे गेले असताना वडेट्टीवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे जयंतराव पाटील, माजी केंद्रीय मंत्री आणि आत्ताचे खासदार नारायण राणे यांनी जी काय गावंढळ भाषा वापरली आणि गुंडागर्दीची भाषा वापरली, एका एकाला घरात शिरून मारेल, पत्रकारांना त्या ठिकाणी दमदाटी करण्यात आलेली आहे. हे सर्व क्लेशदायक आहे. म्हणजे त्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, कुठे छत्रपती शिवाजी महाराज आणि कुठे राज्यकर्ते. शिवाजी महाराजांचा आदर्श त्या लोकांनी घ्यायला पाहिजे, ते घेतलं जात नाही. सर्वसामान्य माणसाला गृहीत धरून दडपशाही चाललेली आहे, ही कुठेतरी थांबायला पाहिजे आणि ही जनता थांबवेल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.